नमस्कार मंडळींना, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आमच्या व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग खूप छान असणार आहे. म्हणजे फर्स्ट टाइम मी आता पुण्यात आल्यानंतर कुठं तर छान असं फिरायला जाणार आहे आणि ते तुम्हाला तुमच्यासाठी पण खूप अं, काय म्हणतात ते चांगलं असणार आहे, कारण तुम्हाला पण माहिती समजणार आहे की आम्ही कुठे चाललो, काय चाललोय. आणि तुम्हाला पण जर असे अ, छान छान वन डेसाठी प्लॅनिंग करायची असेल तर ते पण छान आहे. तर अ, आम्ही सस्पेन्स ठेवतो की आम्ही कुठे चाललोय. आणि आमच्यासोबत आहेत आमचे हे, आमच्या ह्या आणि आमचे बंधुराज तर दिसत नाहीये सध्या तरी, पण नंतर येतील ते व्लॉगमध्ये. सो स्टे ट्यून. तर आता आम्ही आलोय इस्कॉनच्या मंदिरात. मला खूप दिवस झालं यायचं होतं ॲक्च्युली.
आणि आमच्यामध्ये आता एक पैज लागलेली आहे की कोण लवकर पोहोचेल कोण नाही.
किती छान आहे. हा कॅम्पस आहे. पहिल्यांदा आलो मी ॲक्च्युली. आम्ही रावेतच्या इस्कॉन मंदिरात आलोय. आम्हाला जायचं होतं पण अम, आमचे फ्रेंड्स येणार आहेत, त्यांना घेऊन जायचं आहे. तर आम्ही मिडल शोधलं. इथं चप्पल स्टँड आहे.
तुला कसं वाटतंय कृष्णाला भेटून?
हम्म. अजून भेटायचं आहे आम्ही, आता जाऊन भेटणार.
खरं तर वृंदाला कृष्ण सोबत खूप अटॅचमेंट आहे. ती अं, कृष्ण माझ्या आमच्याकडं म्हणजे माझ्या घरी छोटं कृष्णाचं बेबी पण आहे. अं, ह्याचं कशाचं रे, मला गिफ्ट केलेलं.
कृष्णाचा कृष्णाचा लहान मुलगा रेडी रेडी नाही.
टेडी आहे. हे किती छान आहे. विष्णूची सेवा चालली आहे.
श्री गोविंद धाम. रांगोळी पण सुरेख काढला. आणि हे <laughs> घाबरत्या. अरे बंद आहे. चोरी चालली आहे. किती छान शेषनागावरचं दृश्य आहे हे.
आणि इथं माझी मीरा काय करते सोना, माझी मीरा. कृष्णा कुठं आहे? कृष्णा कुठं आहे? कृष्णा बाप्पा बाप्पा बाप्पा. कसं वाटलं मंदिरात जाऊन?
एक नंबर आहे मंदिर.
म्हणजे कसं फील झालं लाईक?
वेगळं एक पॉझिटिव्ह एनर्जी होती मंदिरामध्ये जेव्हा आम्ही एंटर केल्यानंतर ना.
आणि तू बघितलं सगळ्यांचे चेहरे असे हसरे होते माहितीये, कुणाची सुद्धा नजर त्या राधाकृष्णावरून हटली नव्हती.
होय. आम्ही ऍक्च्युली आता गेलो होतो ना, ते- तिथं त्यांना पूर्ण बंद करून ठेवलं होतं. आणि जस्ट आम्ही गेल्यानंतर दोन दोनच मिनिटात माइट बी ओपन केलं पूर्ण.
आणि आय हा
जेव्हा आम्ही त्या मंदिराकडे मूर्तीकडे जेव्हा बघितलं, नेक्स्ट लेवल फील होतं. तुम्ही तुम्हाला मी रेकमेंड करेन की तुम्ही पण इथं येऊन व्हिजिट करा. हे दाखव ना मान.
ऑब्व्हियसली सगळं सगळीकडंच किती छान मूर्ती आहे. ऑब्व्हियसली सगळीकडच्याच राधाकृष्णांना बघून असं होत असेल, पण ते कुठं पण कसं पण असं, पण हे फर्स्ट टाइम आम्ही एक्सपिरियन्स घेतला, खरंच खूप छान होतं.
मी जे मगाशी सांगितलेले माझे मित्र येणार होते ते आलत आता. आणि किती वेळ लावला तर यांच्यामुळे ऍक्च्युली आम्हाला उशीर झाला. आमचा सनसेट मिस झाला झाला समजा. आता फक्त रस्त्यानं सनसेट बघायला लागणार आहे आम्हाला.
हे बघा, हा पण बघा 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 बघा, आम्हाला कशा अवतारात घेते बघा.
आता आपण तिथे गेल्यावर भेटूया. तुम्हाला लोकेशन सस्पेन्स ठेवलंय, खरंच नक्की पर- शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला समजून जाईल.
आता आम्ही आलो इकडं, जो की सस्पेन्स होता पावना लेकला. इथं बसलं वृंदाचं काय दुसरंच चालू आहे. आणि असं मस्त असं प्लेस आहे, मी तुम्हाला दाखवते. आता ऑफ सीझन आहे त्यामुळं नाही दिसते मी, <laughs> त्यामुळं त्यामुळं जास्त लोक नाहीये. आणि छान खरं असं पण एकदम पीसफुल, आता साऊंड आहे त्यामुळं वाटते पण एकदम पीसफुल आहे. आणि बाजूलाच माग मागच्या साईडला तुम्हाला लेक दिसतोय. इथून सकाळचा व्ह्यू एक नंबर असणार आहे. ऍक्च्युली आम्हाला खूप लेट झाला यायला, सनसेटच बघायचा होता तर थोडा लेट झाला, त्यामुळं टाइम नाही भेटला. हे तर फोटोजसाठी पण त्यांनी छान असं डेकोर केलंय, मी दाखवते तुम्हाला.
हे दुसऱ्या साईड वाल्यांचं आहे. आणि इथे गेम पण तुम्हाला खेळायला भेटतात. आता ते अं, खेळतात तसे. आणि इथं वृंदाचं माहित तिला यायचंय माझ्याकडं. हा. खूप छान आहे, किती छान वाटतं. तुझं काय म्हणणं आहे ह्याच्यावरती सांग मला.
एक नंबर, पैसा वसूल.
एकदम असं रोमॅन्टिक डेटला आल्यासारखं वाटतंय. डेट पण आहे असं. हा एक नंबर आहे.
कपलसाठी कपल फ्रेंडली आहे.
फॅमिलीसाठी पण एक नंबर आहे.
काय
सगळं सगळं छान आहे. सगळं म्हणजे सगळं छान आहे. आणि इथं म्युझिक सिस्टीम पण आहे तुम्हाला जसं, आणि ट्रीट पण असं करतात की लाईक तुम्हाला सगळ्या गोष्टी अ, पाहिजे तशा.
अवेलेबल आहे.
हे दुसऱ्या साईडचं आहे. खरंच खूप छान आहे. आवाज नाही येणार माझा, पण खरंच खूप छान आहे. इथे दुसऱ्या फॅमिली आहेत.
क्या आपकी बॉडी उतनी स्ट्रांग है जितना आपको लगता है?
वृंदा
Saregama Carvaan, the perfect gift for your loved ones.
त्याला बोलव, बोलव त्याला, बोलव वृंदा.
या या मावाला माऊ तिथनं.
<laughs> ए बघ इकडे या. कसं खेळतोय ते वृंदा सोबत. मी का आवडते तिला खरं?
बरं ते ते सोयाला पण ती बाप बिचारे म्हणतात माहिती आहे
अगं तिथं सीन गोव्यात कसं आहे माहिती आहे, तिथलं ना तसे कॅरेक्टर नाहीत बघायला मिळत ग आपल्यासारखे आहे आपल्या इकडचे, म्हणून ते त्या लोकांना आपल्यासारखी माणसं.
का. अरे दाखवतो तुझं शर्ट दाखव नवीन शर्ट बघू.
शर्ट दाखवलाय कधीच आम्ही.
मॅचिंग मॅचिंग करून बघ की.
हो, त्याला एक आणला, हिला एक आणला, मी दिसलो नाही.
आणि आम्ही दोघांनी मॅचिंग केलंय म्हणायला लागलाय.
जुडिओचा पण नाही, ह्याचा आहे, बिंग ह्युमनचा आहे.
तुला नाही तेच की म्हणून कुठ नाही, जुडिओच आहे एवढा आम्ही.
मध्ये शॉपिंग केली बिंग ह्युमन.
तीनशे रुपयाचं एक चप्पल घेतलं त्याला आणि दीडशे रुपयाचं आम्ही दोघांनी, म्हणजे तीन दोघांचा शर्ट घेतलेला पचत नाही. ह्यो दिसला नाही म्हणे, ते अजून तीनशे रुपये द्यायचा आहे, परत आल्यावर देतो म्हणलेला घरला आलं.
फुटेजमध्ये
हो, तुमचं फुटेज मी घेईन, उगाच मला फॉलो करतील बाकी सगळी.
वा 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 वा.
एवढा मी गोड दिसतोय.
ए वर चला ना कायाकिंग करायला. उठा काय आता कायाकिंग करायला. आता आम्ही कायाकिंग करायला जाणार आहोत गायजानो. आणि सकाळचा व्ह्यू मी तुम्हाला दाखवते. हालत हे सगळेच केलेत माइट बी, आम्हीच राहिलोय फक्त ना. किती युट्यूब व्हायरल होईल ना व्हिडिओ जर बदकं मागं लागली तर. अरे छोटं कसलं आहे ते बघ की, डुंग्या घेऊन जायचं घरला आपल्या.
आपण बदकांच्या मागं लागूया का नाही?
म्हणजे ते आपल्याला प- आप घरापर्यंत पोचवतील काय.
तर गायजानो, आम्ही आता बोटिंग करायला चाललेलो आहे.
गाडी छान आहे ना.
हंटर.
शाळेत असताना ना हे ज पिप्पानी करतात ह्या फुलाची काय तर कशी तर आणि वाचती. होय, भैयाला विचारायला पाहिजे ह्याला काय म्हणतात, माहित असणार. अं, गोव्यात केलं ना श्रेया कायाकिंग तेव्हा.
तिकडेच आहे मोबाईल.
अं?
मोबाईल माझा तिकडेच आहे, चार्जिंग लावला.
असं तर नाही काय होणार. तेव्हा आई काय म्हणलेली माहिती? <laughs> मी मध्येच अं, मध्येच उतर मध्येच म्हणलेली मी आता उठणार आहे याच्यावरून खाली उतरून चालत जाणार आहे.
पाण्यातून
<laughs> हो, मला साप दिसलेला, साप दिसलेला पाण्यात तेव्हा.
साप बिप पण होतात माहिती आहे काय, म्हणून बसल्या परत. अरे काय होतं, ह्यो उभाच राहिलेला बोलते.
नाही, तिला ना गा तिला गाडी म्हणते मी. <laughs> तिला ती बोट चालवता येत नव्हती ग, आणि हा तिच्यासोबत बसला नाही म्हणून ती तिचे रुसून बसलेली ती.
हा तुला भांडणच होती.
बसलेलो फोटो द्यायसाठी व्यवस्थित नाही का, फोटो काढायसाठी. त्याच्यावरून बांधणं. मला उतरा इथं, मी जातो चालत पाण्यात.
काय तर हे काय का रे भैया, बोटिंग नाही तर ते.
त्याचे एक्स्ट्रा चार्ज आहेत का? किती पर पर्सन?
बापरे.
त्या बोटिंग मध्ये काय करायचं, उलट कायाकिंग मध्ये मज्जा येते.
मग काय किंगलाच
कायाकिंगला एक्स्ट्रा चार्जेस आहेत.
कॅम्पिंग मध्ये इन्क्लूड नाही, वेगळे.
विचारू हो दादा, त्यांनी सांगितलं होतं ना.
नाही, फोटो पाठवलेले पण हे
आता गोव्यात आम्ही दादा दोनशे रुपये देऊन करत होतो.
पर पर्सन नाही एक.
गोव्याला जावा ना मॅडम, इथं कशाला?
आता गोव्यातच राहत होतो आम्ही, आम्हाला माहित होतं तिथलं. आता कंटाळा आला तिकडचा म्हणून इकडं आले.
ते नाही म्हणलं, पर पर्सन घेण्यापेक्षा एक बोटला दोनशे घ्या असं म्हणतोय.
नाही ना, तसं नसतं सर. तुम्ही जेवढे पैसे दिले तेवढेच द्या तुम्ही, जास्त कशाला द्या. फॅमिलीसाठी एकच.
आ, धुकं आहे काय हे?
हम्म.
आत्ता कसलं धुकं? किती सुंदर व्ह्यू आहे गायजांनो, आणि ह्याच्यासोबत माझा हा व्ह्यू देख ना, देख देख
अगं.
देख तर.
भैया पिऊन तू कोणीकडे आला.
क्या है गायज? ते म्हणते गोव्याला जावा तुम्ही म्हणून. गोव्यात राहिला.
हे न बसून इथं वर नाही केलं.
शिक जरा शिक, काम करत करत. म्हणून म्हणते ऑफिसमध्ये घेऊन जात जा, माझं काम वाचल. कोण नसेल तिथं कडाला जा बसायचं. पोरग काम करत करत बायकोला सोडून देते, तुला काय वाटतं का?
अगं त्यांनी इथं बसूनच करतात काय, आम्ही तिथं कस्टमर सोबत बोलतो. हे नको भैया, हे बघ हे बघ.
कंटिन्यू नाही ना, इथं पण आहे ना त्याला कस्टमर, विचार करतो का तो? ए अरे पॅन्ट भिजली, पॅन्ट नाहीये.
ऐका ना तुम्ही दोघं. भैया तुझा फोटो फोन कुठं आहे?
गिचिक गिचिक
दे बघू.
पॅन्ट खरंच नाही.
नाही आपल्याला विषय माहिती आहे घरातल्यांचा की माणसे लहान होती ना आणि भैया मोठा होता तेव्हा, आणि अं, शाळेची यांची ट्रिप जाणार होती बेंगलोरला.
हाय ना.
भैयाने काय सांगितलं असेल घरात, तिला काय समजणार नाही, तिला पाठवून काय उपयोग आहे, ती नंतर ना तिला आठवणारच नाही, मग हिला कशाला पाठवता, मीच एकटा जातो असं सांगून हिला हिला घरी ठेवलेलं माहिती आहे का.
मला प्रत्येक वेळी अशी करायची. आणि खरं सांगू, त्याच्यानंतर ना एक पण ट्रिप नाही आलेली स्कूलची. त्याच्यानंतर कुठे स्कूलची कुठलीच कसलीच ट्रिप नाही माहित आहे, आणि जायला मिळालं नाही मला माहित आहे.
आणि ती स्टेज होती उलटी आणि आणि स्टेज होती वन डे व्हायची होती.
वन डे नव्हते ती, वन डे मध्ये बेंगलोर कसं करशील तू? तीन दिवसाची होती मैसूर. हा बेंगलोर उटी मैसूरची होती ती.
चांगली गंडवली मम्मी.
असं नाही करत माझ्या
तर काय तर कमेंट करून सांगा.
गायजांनो.
गायजांनो कमेंट करून सांगा तुमचा पण असला भाऊ आहे का?
भावाची आयडी मेन्शन करा म्हणजे झालं.
भावाची आयडी कशाला मेन्शन करा.
काय गोल्डन ऑलिम्पिकला जातो.
काय दोघांनी टी शर्ट असे घातलेत की नाही? ए खरं सांग, तो देवेंचा टी शर्ट आहे की नाही?
ए, हिला काय तर सांगायचं.
तुला काय सांगायचंय? मामा अत्याचार करतोय ना, डुबकी मारून आले चल. तर आता आम्ही आलोय आमच्या नेक्स्ट डेस्टिनेशनला. असं आमचं ठरलं, माझं नाही खरं भैयानं प्लॅन केलं की आता इथं आंघोळ नाही करायची, आता आपण वेट अँड जॉयला जाऊन आंघोळ करायची.
आणि आम्ही आता वेट अँड जॉयला.
तर तसंच पारूचं तोंड घेऊन आलोय आम्ही, पारुसे पारुसे सगळे, आणि जाणार आहे. पहिल्यांदा आला मी वेट अँड जॉयला.
कंटाळा पण आलाय.
मी खूप, तुला असं वाटत नाही मी कुठं पहिलं लय कुठं कुठं पहिल्यांदाच जात असते,
हा ते तर आहे. इकडे नाही एंट्री दाखव ना, इंटरफेस दाखव ना.
मला कोण फिरवतच नाही.
तर हे आहे वेट अँड जॉय, तुम्ही पण येऊ शकता.
सगळ्यांना माहित आहे, सगळ्यांना माहित आहे, आपणच पहिल्यांदा आलोय.
असं त्यांना सांगायचं आपला ट्रिप विथ बॅग. आणि ते
छान बनवलंय त्यांनी एंट्रीलाच. आता आम्ही आलो पार्किंग मध्ये.
मी बाहेर होती.
<laughs> सीन असा झाला की वीक कोणते डेज
मामी
वीक डेजला म्हणजे बुधवारी आणि गुरुवारी, बुधवारी आणि गुरुवारी seven hundred rupees ticket charges असतात.
कुठले? हा आहे. आणि आता काहीतरी पंधराशे तेहतीस काहीतरी आहे. आणि तिथं त्यांचं त्याच्यात इन्क्लूड मील पण नाही आहे. तिथं फाय नाईन नाईनला काहीतर अनलिमिटेड मील आहे, ते तुम्ही घेऊ शकता जर तुम्हाला पाहिजे असेल तर.
दिवसात
नसेल तर तुम्ही अ, आतमध्ये जाऊन तुम्हाला जसं काय खायचं आहे त्याच्यावरती पण मॅटर करतं. पण वेस्ट ऑफ मनी अश आत्ताच्या टाईमला. आणि आता वाजलेत पण आम्हाला काहीतर एक दमलोय पण ती पण एक गोष्ट आहे.
आम्ही खूप दमलोय आता, थकलोय आता.
आणि आता एक वाजल्यात, मग ते ॲडव्हेंचर आणि वॉटर स्पोर्ट वगैरे करायला
आमचा डुंगू पण कोमात आहे.
मी बाबा ते नको
पाच
ते लवकर संपणार
ना.
वाजता बंद होऊन, हां पाच का सहा वाजेपर्यंत ब- बंद होतं, मग ते काहीच करायला भेटणार नाही.
आहे.
त्यासाठी लवकर सकाळी येऊन मग गेलो पाहिजे, है ना वृंदा? नेक्स्ट नेक्स्ट वीक धुंदूला
उंदू
सो स्टे ट्यून.
घेऊन.
आम्ही नेक्स्ट वीकला वेट अँड जॉयला आम्ही एंट्री करू जोरात धमाकेदार.
हा नेक्स्ट व्लॉग माइट बी तोच असेल. वेटनच्या नाही तर इमॅजिका पण असू शकते.
इमॅजिकाला पण जाऊ शकतो.
<laughs> पण मला जायचं होतं यार, मी नाही ना गेले कधी. मी मी फक्त आमच्या कोल्हापुरातलं टोप संभापूर मधलं ते गंधर्वच बघितलंय, त्याच्यावर कुठं बघितलेलंच नाहीये.
जाऊ ना, जाऊ की आपण.
तिथं पण सातशे रुपये काय तर तिकीट आहे, है ना?
मी तेच म्हटलं पुढच्या आठवड्यात जाऊ.
ते पण छान आहे.
अगं पुढच्या आठवड्यात जाऊ आपण, बुकिंग करू.
आणि तिथं ते त्यांच्यात इन्क्लूड मील पण असतं, अनलिमिटेड आईस्क्रीम पण असतं. आमच्या माझ्या खूप स्कूलच्या ट्रिप गेलेल्या लहानपणी.
जादू जादू पण दाखवते त्याच्यात.
<laughs> जादू पण दाखवतात.
जादू पण राहत
होय, मेहंदी पण काढतात तिथं फ्रीमध्ये.
त्याच्यात एक बॉक्स रेन डान्स असतो.
रेन डान्स असतोय. आणि माझे फोटो आहेत तिथले डान्स वाले.
रेन डान्स असतो, रेन डान्स.
आणि इथे एक विमान पण आहे बाई श्रेया, विमान पण आहे तिथं.
होय, विमानात बसवतात आणि वर खाली होते.
हो, आणि वर खाली करतात त्याच्यात.
जाऊया आपण.
ते कोल्हापुरात आहे.
जाऊ ना मग कोल्हापूरला
नको, मला इमॅजिकाला जायचं आहे.
जाऊ की पुढच्या आठवड्यात जाऊ, बुकिंग करून येऊ आपण.
येस.
तर
हा
आणि हे आमचं डुगडुग नवीन घेतलंय, तुम्हाला
परत भेटू पुढच्या आठवड्यात.
आणि ते पाणी पाच मध्ये शंभर.
सांगायचं राहिलं गायचा. नो गाडी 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 नाही त्यात
मग कसं ते
आता ह्याच्यात असेल. शेवटी माझ्या नवऱ्यानं ही डुगडुग घेतलेली आहे, माझी सगळ्यात पहिली सेकंड हँड का होईना, खरं माझ्या नवऱ्यानं घेतली बाई गाडी. माझा गुणाचा ग नवरा त्या. <laughs> खरंच खूप छान आहे. कसं आहे गाडी, कशी आहे? तू चालवलीस, रिव्ह्यू दे. एक नंबर ना?
खूप मस्त आहे, खूप छान गाडी आहे.
आहे का नाही?
इथं डिहायड्रेशन खूप होतंय, त्यामुळे आम्हाला प्रत्येक टायमिंगला पाणी प्यावं लागतंय.
<laughs>
आमचे डुंगू पण पाणी पिते.
बाटलीने पाणी पित नाही, आम्हाला वेगळे सेपरेट.
आम्हाला मिनरल वॉटर लागतंय.
गाडी.
तर मंडळीनो, इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितला आणि ह्याच्यानंतरचं तुम्हाला सांगते. ह्याच्यानंतर आम्ही जेवायला गेलो, हॉटेलच भेटत नव्हतं आणि माझा फोन झालेला स्विच ऑफ. त्याच्यानंतर शूट करायला नाही भेटलं, सो शूट नाही केलं. आणि इ- आम्हाला खूप कंटाळा आलेला. एकतर आम्ही आंघोळ केलं नव्हतो म्हणून आम्हाला पटपट जाऊन एक तर घरी तर करायचं होते, नाहीतर आम्ही दुसरं तर स्विमिंग पूल शोधत होतो, पण आम्हाला भेटलं नाही. सो आम्ही घरीच आलो जेवून वगैरे. आणि त्याच्यानंतर रात्री पण व्हिडिओ करायचं म्हटलं तर खरंच सगळ्यांना खूप कंटाळा आलेला. तर व्हिडिओ आत्ता बनवायचं कारण असं की तुम्ही पण जा त्या प्लेसला, पावना लेकला. खरंच खूप छान एक वेगळा एक्सपिरियन्स कॅम्पिंगचा वगैरे भेटला. आणि अ, आता माझी मुलगी असूनसुद्धा आम्ही कॅम्पिंग केलं, म्हणजे ते टेंटमध्येच राहिलो, असं काहीच नाही आहे. अंगावर वगैरे त्यांची खूप छान सोय आहे, थंडी वगैरे काय वाजत नाही. आणि आता तर मेन म्हणजे डेज चालू आहेत, आता तर व्हॅलेंटाईन डे वगैरे असणार आहे, त्यामुळं क्राऊड भरपूर असणार आहे. अ, ॲक- मला असं वाटतं की क्राऊडमध्ये खूप मज्जा येणार आहे, कारण खूप कमी रेअर लोकं होती, पण आमच्यासाठी खूप चांगलं होतं, कारण आमचं छोटं बाळ होतं, आम्हाला जास्त दंगा वगैरे नको होता. पण तुम्हाला जर जायचं असेल तर तुम्ही नक्की व्हिजिट करा, खरंच खूप छान आहे. आणि असंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथून पुढं व्हिडिओ येत राहतील. कॉन्स्टंट असं जमत नाही आहे, पण जितका ट्राय करेल तुमच्यासोबत नवीन वेगळे वेगळे कॉन्टेंट घेऊन यायचं तेवढं मी ट्राय करत राहील. आता मी नेक्स्ट ट्रिप आताच लगेच जॉ म्हणजे जाणार आहे एक दोन तीन दिवसानंतर, ते तुम्हाला व्हिडिओ नक्की येईल त्याचा, आम्ही कुठे जाणार आहे, काय जाणार आहे. सो चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, लाईक करायला तुम्ही विसरू नका आणि तुमच्या मित्रांना शेअर पण करा, कारण तुम्हाला तुमच्या मित्रांना पण कळू दे की Manu Jadhav आता यूट्यूबवरती आली आहे आणि तिच्या फॅमिलीसोबत तिचे व्हिडिओज करते. तिचं छोटं बाळ पण आहे, सुन बाळ पण आहे सुंदर सुंदरवालं, तिला पण लोकं जास्त बघतात माझ्यापेक्षा. आता माझी पोरगी फेमस व्हायला लागला. So thank you, bye bye.